नमस्कार. <clears throat> मागच्या 2 वर्षापासून मी सावरकर या संस्थेतर्फे सामूहिक व्रतबंधन हा सोहळा पार पडतोय. याही वर्षी 28 मेला सकल हिंदू समाजासाठी व्रतबंधन हा सोहळा पार पडणार आहे. या संदर्भात आज पद्मश्री गिरीश काका प्रभुणे यांची भेट घेतली, कारण मागच्या वर्षीही गिरीश काकांच्या संस्थेतून 8 ते 9 मुलं मुली या व्रतबंधनाच्या सोहळ्यासाठी उपस्थित होते. तर जाणून घेऊयात गिरीश काकांचं याबद्दलचं मत काय आहे आणि व्रतबंधन हे प्रत्येक हिंदूने का करावं. हिंदूची व्याख्या जी आहे ती जी मी समजतो ती स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपल्याला सांगितलेली व्याख्या की असिंधू सिंधू पर्यंता यस्य भारत भूमिका पितृभूः पुण्यभूमिश्चैव सवै हिंदुरीती स्मृतः. म्हणजे ही भारतभूमी ज्यांची पितृभूमी आहे, ज्यांच्या पूर्वजांची भूमी आहे आणि ज्यांचं श्रद्धास्थान हे भारतामध्ये आहे, असा प्रत्येक व्यक्ती, मग तो शीख असू, बौद्ध असू, जैन असू, सनातनी असू, त्याला आपण हिंदू असंच म्हणतो. त्यामुळे सकल हिंदू समाजासाठी आयोजित केलेलं हे उपनयन याच्याबद्दल, याच्या महत्त्वाबद्दल आणि सकल हिंदू समाजाने हे का करावं याच्याबद्दल आपल्याला माहिती देत आहेत स्वतः पद्मश्री प्रभुणे काका. तर ऐकूयात काकांचं यावर काय म्हणणं आहे.
भारतीय समाजामध्ये अनेक प्रकारचे प्रवाद आहेत. भारतीय समाज म्हणजे हिंदू समाज. लोक काही वेळेला म्हणतात आम्ही भारतीय आहोत. जो भारतीय म्हणतो तो हिंदूच असतो. ते प्रवाद असे आहेत की मुंज गेल्या काही वर्षात शेंडी आणि जानव्याचं आम्ही HINDUTVA मानत नाही असं काही जण म्हणतात. तर भारतामधल्या हिंदू समाजातल्या सर्व समाज हा एकेकाळी शेंडी आणि जानवं ही घालत असे, म्हणजे शेंडी राखत असे, जानवं घालत असे. त्यामुळे मौजी बंधन मुंज करणे हा हिंदू समाजातल्या सर्व घटकांचा अधिकार आहे. मौजीबंधन हा धार्मिक विधी नसून हा शैक्षणिक शिक्षणाची सुरुवात आहे. मुंज करणं याचा अर्थ ब्रह्मचर्याश्रमाची सुरुवात आहे आणि ब्रह्मचर्याची सुरुवात आणि पुढची 20 वर्ष, पूर्वी 8व्या वर्षी त्या त्या घटकाप्रमाणे ज्ञान किती प्राप्त झालेले आहे, त्यामुळे ब्राह्मणामध्ये 8व्या वर्षी, क्षत्रियांमध्ये 12व्या वर्षी, वैश्य जो आहे तो 15-16व्या वर्षी असं मुंज केली जायची. आणि त्यामुळे हे मुंज करणं हा जीवनातला सर्वात महत्त्वाचा असा संस्कार आहे. आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अशा सर्व जातीतल्या मुलांच्या मुंजी लावल्या. रत्नागिरी पर्व जे आहे त्यांचं अंदमानातनं आल्यानंतर सर्व समाजातल्या मुंजी लावल्या. आजच्या दृष्टीनं आपण सर्व हिंदू समाजाने आपल्या मुलांना आणि मुलींना दोघांनाही हा संस्कार करणं आवश्यक आहे. मौजीबंधनाचा संस्कारामुळे ब्रह्मचर्याश्रम पाळला जाईल आणि त्याच्यामुळे त्याची तब्येत चांगली राहील. गृहस्थाश्रमाचा जो खरा कालखंड आहे, 2 तप म्हणजे 12 दुणे 24 वर्षाचा गृहस्थाश्रम आणि 12 वर्षाचा ब्रह्मचर्य, असा त्याच्या जीवनातला सगळ्यात मोठा सुरुवात या मुंजीबंधनाने आहे. पुण्यातली काही सावरकर प्रेमी मंडळी यांनी गेले काही वर्षापासून सर्व जातीतल्या मुलांची आणि मुलींची मुंज लावण्याचा उपक्रम सुरू केलेला आहे. गेल्या काही वर्षापासून गुरुकुल पुनरुत्थान समरसता गुरुकुलम हे आम्ही इथे चालवतो. ते प्रामुख्यानं वंचित घटकातली मुलं मुली यांच्यासाठी आहे. ज्यांना नाकारलं काय तर संस्कृत अध्ययन नाकारलं, ज्ञान घेण्याचं नाकारलं असं मानलं जातं. आम्ही ते मानत नाही तसं. सर्वात जास्त संपन्न ज्ञानी वर्ग जो आहे तो ज्याला आज तथाकथित बहुजन वर्ग म्हटला जातो तो आहे. त्याच्याकडे सर्व प्रकारची कौशल्य आहेत. अजंठा वेरूळपासून सर्व प्रकारची कौशल्य, आयुर्वेदातली कौशल्य, शस्त्रक्रियेची कौशल्य, ही सगळी या पारंपरिक ज्ञानाच्या कसोटीवरती आधारलेली कौशल्य ही या बहुजन समाजातली आहेत. त्यात वैदू, वडार, कैकाडी, पारधी, बंजारा असा जो घटक आहे, या घटकातल्या मुलांना आम्ही इथे उपनिषद, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, ऋग्वेद, दासबोध असं सगळं शिकवत असतो. याच मुलांच्या गेल्या 5-6 वर्षापासून मौजीबंधन पुण्यामध्ये आम्ही घेऊन जातो आणि ती केली जातात. मौजीबंधनामुळे त्या मुलांवरती खूप चांगला वेगळा परिणाम झालेला दिसतो. उच्चार चांगले होतात, वागण्यामध्ये बदल होतो, एक प्रकारचा अध्ययनाची एक शिस्त त्यांना लागते. रोज स्नान झाल्यानंतर संध्या म्हणजे गायत्री मंत्र जो विश्वामित्रांनी तयार केलेला आहे. विश्वामित्र हे क्षत्रिय कुळात जन्माला आले, पण ब्रह्मर्षी म्हणून हे पावले. असे विश्वामित्र ज्यांनी राम लक्ष्मणाला शिकवलेलं आहे, नवीन ज्ञान त्या काळच्या आधारावर दिलेलं आहे. त्या विश्वामित्रांचा गायत्री मंत्र, त्या गायत्री मंत्राचे अनेक फायदे, चोऱ्या माऱ्या करणारा, अनैतिक उद्योग करणाऱ्या वर्गातली मुलं ही आता खूप चांगल्या प्रकारे प्रकट होऊ लागलेली आहेत. आमच्या इथल्या मुली पौरोहित्य करू लागलेल्या आहेत. आत्ता आमच्याकडे परवा इथे होम केला आम्ही गुढीपाडव्याला, त्याचं पौरोहित्य मुलींनी केलं. त्यामुळे हा मौजी बंधनाचा संस्कार हा HINDUTVA, हिंदू धर्म, भारतीयत्व हे चिरकालपणे टिकावं, आपलं कुटुंबसुद्धा सुखी आणि समृद्ध व्हावं यासाठीचा आवश्यक असा संस्कार आहे. सर्वांनी जे जे हिंदू आहेत, कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही कुळात जन्माला आलेला असो, त्यांनी आपल्या मुलाचा आणि मुलीचं मौजीबंधन करून घ्यावं. त्यामुळे सर्वांनी हा केला तर पुढची पिढी, आज जगात जे सगळं वातावरण आहे ते धार्मिक आहे. काही धर्म अतिरेकीपणाने आपला धर्म मांडत असतात, काही सेवा रूपाने परंतु मायावी पद्धतीनं हिंदूंचं धर्मांतर करत असतात. तेही त्यांचे वेगवेगळे संस्कार दैनंदिन चर्चमधनं, मशिदीतनं करत असतात. हिंदूंचाच आता संस्कार करण्याचं असं ठिकाण राहिलेलं नाही. मुंज करण्याचं केंद्र उघडलेलं आहे वर्षातनं एकदा. यावर्षी ते 28 मेला आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जयंतीच्या दिवशी. तर त्या दिवशी आपण सर्वजण आलात, तिथे नोंदणी केली, बाकी काही करावं लागत नाही, खर्च सगळा ते करतात. वर्षभरासाठी लागणारं तामन देतात, संध्या कशी करावी हे शिकवतात. आणि स्नान केल्यानंतर केवळ एक 15 मिनिटाचा दैनंदिन उपचार आहे हा. याचा मनावर, शरीरावर, घरातल्या वातावरणावर उत्तम परिणाम होतो. आपण सर्वांनी याचं अनुकरण केल्यास भारताचं भाग्य आणि आपल्या कुटुंबाचं भाग्य हे निश्चित उजळेल.
जयोस्तु ते, जयोस्तु ते श्री महन्मङ्गले शिवास्पदे शुभदे. जयोस्तु ते.
जयोऽस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे.